दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर रेल्वे स्थानकाच्या सुशोभीकरणावेळी सोलापूर रेल्वे स्थानकाबाहेर असलेल्या ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेचं प्रतीक म्हणून नंदी ध्वजाची प्रतिकृती काढून ठेवण्यात आली होती. परंतु केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री यांना उदयशंकर पाटील यांनी निवेदन देऊन ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेचं प्रतीक असलेल्या नंदी ध्वजाची प्रतिकृती पुन्हा उभी करावी या मागणीसाठी निवेदन देण्यात आलं. या निवेदनाची तातडीनं दखल घेत रेल्वे प्रशासनानं रेल्वे स्थानकासमोरील सोलापूरचं ग्रामदैवत असलेल्या सिद्धेश्वर महाराजांच्या या नंदी ध्वजाची प्रतिकृती पुन्हा उभारण्याचं काम तातडीनं हाती घेतलंय. त्यामुळं केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री यांना उदयशंकर पाटील यांनी दिलेल्या निवेदनाची तात्काळ दखल घेण्यात आली असून आता पुन्हा आपल्याला सोलापूर रेल्वे स्थानकाबाहेर ही नंदी ध्वजाची प्रतिकृती लवकरच पाहायला मिळणार आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.